व्हिडिओमध्ये पाहत असलेला जो जुगाड आहे तर हा जुगाड नसून आपल्याच पाशी उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करून आपण कपाशी येथे जमा करत आहोत. तर ते कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर येथे आपण जी कपाशी जमा करत आहोत तर भरपूर शेतकरी काय करतात की कपाशी एक्क्याने, चिमट्याने किंवा तिर्रीने उपडतात आणि त्यांना जमा करण्यामध्ये येथे मजूर लागतो. परंतु आपण येथे काय केलं आहे की आपली जी सारे फाडण्याची दतारी आहे तर या दतारीला जेवढे काही दाते असतात तर तेवढेही एक एक फुटावर एक एक दाता लावून द्यायचा आणि त्याच्यावर अशा प्रकारे आपण उभं होऊन किंवा जेव जेव्हा आपल्याला कपाशी जमा होईल किंवा लटकेल तेव्हा त्यावर उभं होऊन संपूर्ण आपण बैलाच्या साहाय्याने दतारी वापरून कपाशी जमा करू शकतो. भरपूर शेतकरी ट्रॅक्टरने जमा करतात, मजूर लावून जमा करतात, तर तेथे त्यांच्या पैशाचीही उलाढाल होते किंवा त्यांना मजुरीचा खर्च हे परवडत नाही. तर आपण येथे शेतकऱ्यांसाठीच हा येथे जुगाड केला आहे. तर हा जुगाड शेतकऱ्यांचा कामाचा हा ठरणार आहे. भरपूर शेतकरी अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये जे काही कपाशी जमा करणार आहे किंवा गोळा करणार आहे तर अशा प्रकारे करत असतील, परंतु भरपूर शेतकऱ्यांना माहीत नाही. मला सुद्धा याच्याबद्दल माहिती नव्हती, तर मी यावर्षी मला थोडी आयडिया आली आणि मी अशा प्रकारे कपाशी ही जमा केली, तर हा प्रयोग सक्सेस झाला. कारण ज्या ठिकाणी एक एकराची कपाशी जमा करण्यासाठी पाचशे ते हजार रुपये खर्च यायचा आणि बंदा दिवस लागायचा, तेथे आपण एकटाच माणूस बैलाच्या साहाय्याने दतारी वापरून अर्ध्या तासामध्ये जमा करू शकतो. तर हे तुम्हाला लाईव्हमध्ये संपूर्ण या व्हिडिओमधून दाखवलं आहे. याच्यामध्ये खर्च नाही, काही नाही, फक्त आपल्याला माणूस, जोडी आणि दतारी ही लागत असते. बैलांना याचा त्रास होत नाही, बैलसुद्धा बरोबर ओढतात आणि पटपट जमासुद्धा होतात आणि ज्या दिवशी जमा केलं त्याच दिवशी आपण ती कपाशी जाळूसुद्धा शकतो. तर अशा प्रकारे हा शेतकऱ्यांसाठी थोडासा वेगळा म्हणता येईल किंवा जुना प्रयोग म्हणता येईल, परंतु जे शेतकऱ्यांना नवीन वाटत असेल तर त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ थोडं जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्यामध्ये मला मदत करा, जेणेकरून शेतकऱ्यांना याच्याबद्दल आयडिया येईल आणि पुढच्या वर्षी जेव्हा कपाशी जमा करण्याची वेळ येईल तर आपण मजुरं न सांगता आपण अशा प्रकारे घरगुती, कारण शेतीमधून आपल्याला उरत काहीच नाही आणि त्यातल्या त्यात मजुरीचा खर्च देणं म्हणलं म्हणजे आपल्याला थोडा खिशाला परवडण्याजोगतं नाही. तर आपण अशा प्रकारे काही वेगळा जुगाड करून शेतीमधून सुद्धा चांगला नफा हा कमवू शकतो आणि आपले पैसे अशा प्रकारे थोडेफार हे वाचवू शकतो. तुम्हाला जुगाड नवीन वाटला असेल तर निश्चित चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.